शुभ सकाळ सगळ्यांना, गुड मॉर्निंग. स उठले होते सकाळी सकाळी आणि जिथं सूर्याचं दर्शन होतं तिथं मला आज चंद्राचं दर्शन झालं होतं. झोपेतनं उठल्या उठल्या ना कर्टन लावलेले नव्हते, त्यामुळे डायरेक्ट चंद्र दिसला समोर आणि व्हिडिओ करायला घेतला. व्हिडिओ करायला घेतला तेवढ्यात चंद्र जो होता ना तो ढगाळ गेला. नाहीतर मी उठल्या उठल्या ना फुल मून होता, पूर्ण चंद्र जो होता ना तो दिसत होता आणि पौर्णिमेचा असल्यामुळे खूप छान वाटत होतं. तर छोटासा व्हिडिओ. हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी Jyotsna तुमचं आजच्या या नवीन ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. आणि काल कोजागिरी पौर्णिमा होती, तर बराच वेळ झाला रात्री आणि सकाळी उठल्या उठल्या मग चहाच्या ऐवजी आम्ही दू मसाला दूधच पिलं. तर सकाळी व्हिडिओ वगैरे केला नाही, तर आत्ता पावणे तीन झालेत आणि आता व्हिडिओला स्टार्ट केला आहे. कारण रोनित आला आहे, शाळेतनं आला आहे आणि शाळेतनं आल्या आल्या आज त्याचं पार्सल आलेलं होतं, त्याला जे पाहिजे होतं ते आज आलं आहे. तर तो मला स्वतःहून म्हटला आहे की व्हिडिओ वगैरे कर असं. तर चला त्याला ओपनिंग करायची, अनबॉक्सिंग करायची असं म्हणतोय तो. यूट्यूबवर व्हिडिओ बघून बघून शब्द पाठ झाला आहे अनबॉक्सिंग. तर चला काय मागवलं आहे ते दाखवते तुम्हाला. हां कर. हे बघा, शाळेतनं आला आहे आणि लगेच म्हणजे कपडे चेंज करण्या इतकी पण त्याला हे नव्हतं की कपडे चेंज करून करूया. आणि बघा तिकडे मशीनचा पसारा आहे, कारण ब्लाऊज कालच्या जे अपूर्ण राहिलं होतं ब्लाऊज ते आत्ता कंप्लीट करून घेतलं मी. आणि नंतर त्यानंतर ना थोडीच एक अर्धा तास ना झोपली होती, कारण झोप पूर्ण झाली नव्हती, तर अर्धा तास झोपले होते म्हणून असा अवतार झाला आहे जरा. दाखव. आणि आज याच्यावरची बेडशीट पण धुतली आहे म्हणून घातली नाही आहे दुसरी. आणि ना इकडं ये, इतक्या लांबनं कसं दिसेल. काय मागवलं आहे? वॉच. वॉच हवी होती. शॉक शॉक शॉक. तुझे पप्पा पण वापरत नाही रोनित वॉच, आणि तुला वॉच पाहिजे.
तुम्ही वापरते ना?
हां मी वापरते. पप्पा कुठं वापरतात? हे बघ, इथून ओपन कर, इथं चिकटपट्टी. हां हे इकडनं इकडनं हळूच काढ, नाही तर खराब व्हायची.
तर त्याच्या दोन मित्रांकडे आहे ही वॉच आणि त्याला पण हवी होती.
एकदम मला लाईट यूज करायची. थांब ना.
आणि पॅन्टला मॅचिंग आहे, म्हणजे मिलिटरी त्याच्या सगळ्या पॅन्ट ज्या आहेत ना त्या अशाच आहेत मिलिटरीसारख्या.
थांब ना, मला कलर चेंज करू दे.
तुला घड्याळ कळते का पण? हां, एवढी महागाची वॉच मागवली आहे, हां कळत नाही काही नाही.
अब
सांग किती वाजले आता?
आता वाजले,
हं?
आता दोन वाजून तीन वाजले.
दोन वाजून तीन वाजले? असं कोणती घड्याळ आहे दोन वाजून तीन वाजलेची? हां,
अरे मला लाईट लावू दे.
खराब करू नको म्हणजे झालं.
अरे यार.
एक पाच सहा दिवसापूर्वी ना मित्रांकडे बघितली असेल तर त्यांना त्याला ती आवडली आणि लिंक विचारून आला की तुम्ही कुठून घेतली. मग त्यांनी सांगितलं ॲमेझॉनवरनं घेतली. तर त्यांनी दाखवली त्याला, त्यां थोडेसे मोठे आहेत, तर त्यांनी मोबाईलमध्ये दाखवलं की ॲमेझॉनमध्ये जायचं, इथं इथं ही ही लिंक आहे आणि ही वॉच मागवायची एवढ्या एवढ्याला आहे. तर असं त्या मुलांनी सांगितलं. आला ना घरी आणि आल्या आल्या लगेच त्याच्या पप्पांना सांगितलं की मला वॉच हवी. मग ते म्हटले तू मोठा झाल्यावर गेली. नाही, मला आत्ताच्या आत्ता वॉच हवी. मग अर्धा तास रडण्याचा कार्यक्रम झाला. खरं तर होत नाही आमचं असं, बऱ्या कधी होत नाही, पण वॉचसाठी झालं रडण्याचा. अर्धा तास रडण्याचा कार्यक्रम झाला, पाहिजे पाहिजे. मग शेवटी मग होणी की चला मागवूया. मग ऑनलाईन मागवली होती. तर रोज विचारणं सुरू होतं कधी येईल कधी येईल. तर शेवटी आज आली आणि आज आली तर आम्ही ओपन पण केली नाही, कारण आम्हाला माहिती होतं की ही त्यालाच ओपन करायची, कारण त्याने हे सांगून ठेवलं होतं. तर घरात घुसल्या घुसल्या त्याला ते पार्सल दिसलं, कपडे चेंज केले नाही काही नाही आणि डायरेक्ट ओपन करायला बसला. येते का कुठं?
आता
अच्छा, तुझा हात केवढा रोनित, ती वॉच केवढी, ती मोठ्या मुलांची वॉच आहे, तुझ्या हाताला बसत पण नाहीये ती.
काढून दे ना.
असं कसं कुठं झाली? अरे तुझ्या हातापेक्षा मोठी ती वॉच सगळ्या शेवटच्या हुकमध्ये लावली आहे. आणि बघ केवढी सैल आहे, हे बघ
अरे पण असं खाली तरी मी पडते.
खाली तर नाही पडत आहे.
चला अभी करेंगे.
ते म्हणतात ना काय, नाकापेक्षा मोती जड, तशी गोष्ट झाली, हातापेक्षा वॉच मोठी.
पा आता
नाही.
काढून ठेवून दे, बाहेर जाशील तेव्हाच घालायची. हां काय
हा घालणार. हे काढून दे.
केवढी मोठी रोनीत, हे बघ, हे हात, हा हात बघ, हा एवढाच आहे आणि हे बघ हे केवढं आहे. आ ते रोप सांभाळून फक्त लांब न माती घे. अरे ते कण घे ना, जवळ घे ना. हां भर आणि
आय
सांभाळून खाली पाडू नको, भरू दे, हात भरू दे, लगेच नको हे करू. शाळेमध्ये ना प्लांट्स लावायचं आहे, तर ते घरीच सांगितलंय. दरवर्षी करतात ते प्लांट्स वगैरे, पण दरवर्षी ना शाळेत मागवतात प्लांट लावण्यासाठी दाणे, माती सगळं घरून घेऊन जायचं आणि मग ते तिथं शिकवतात. पण यावेळेला घरी करायचं आहे आणि घरी सीड्स लावायला सांगितले आहेत आणि पंधरा तारखेला ते सबमिट करायला सांगितलं. तर आज आज आहे सात तारीख आणि पंधरा तारखेला जमा करायचं आहे. तर तोपर्यंत आता माहीत नाही उगतंय की नाही रोप वगैरे. तर मेथी आहे, मेथीचे दाणे तेच आहे माझ्याकडं, तर तेच लावेल आता. तर तो तोच प्रोजेक्ट सुरू आहे, हां तोच प्रोजेक्ट सुरू आहे, त्याला करायला सांगते.
झाला.
कर, काय करायचं आता?
आता असं त्याला पीस कर.
हां हां अजून घे ना थोडी माती, अजून घे.
राहू दे, राहू दे.
अरे व असं थोडं या लाईनपर्यंत भर, म्हणजे तुला व्यवस्थित दाणे वगैरे आणि वरच्यावर येईल ना मग ते प्लांट रोप. घे, मी पकडते, थांब. ओ माती सगळी ओली आहे ना, त्यामुळे थोडंसं काढायला जड जाते. हे पकड, मी काढून देते तुला, पकडून ठेव.
खूपच जर्नी झालंय.
ओली झाली ना ती माती म्हणून. घे आतमध्ये घे. हां चल, आता काय करायचं आहे?
आता याला स्पीच करायचं.
हां आणि
आ असं का केलं?
काय होतं, मी कुठं केलं? हां आणि आता हे दाणे घे, भरू दे, हात भरू द्यायचे, एवढं काही नाही होत. मी देते ना हातात, घे हातात. अरे हात व्यवस्थित पकड की, जवळ कर. हा आणि असं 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 टाक सगळीकडं, असं असं. स्कूलमध्ये दरवर्षी तर केलंय ना, मग माहित नाही का कसं करायचं? घे, असं सगळीकडं टाकायचं असतं.
सगळं.
आणि आम्ही ना दरवर्षी तेच ती कुंडी ना त्यासाठीच आणली छोटीशी. दरवर्षी आम्ही तीच देतो. म्हणजे नर्सरीला ना सिनियर के जीला होती ना त्यावेळेला ती घेतली होती, शाळेत मागवली होती, तर तीच आम्ही शाळेत दिली होती. आणि त्यावेळेला त्याच्यातच त्याने आणि सेम मेथीचे दाणेच लावले होते, पण शाळेतच ग्रो झाल्यावर मग त्यांनी घरी दिलं होतं बघायला वगैरे. पण यावेळेला ना मागच्या म्हणजे सिनियर के जीला पण ती कुंडी वापरली, प फर्स्ट स्टँडर्डला पण ती नेली होती शाळेमध्ये, फक्त यावेळेला घरी. म्हणजे आम्ही काय करतो, झालं की ती रिकामी करून ठेवून देतो बाजूला, तर तशी ती उपयोगात येते. आणि आता परत त्याच्यातनं मेथी उगवले, स्कूलमध्ये झालं की ते रिटर्न घरी देतात आणि मग परत रिकामी करून परत ठेवतो.
आज आता आतापासून नाही देत,
का आतापासून नाही देत?
आतापासून कुंडी नाही देत.
मग काय शाळेत एवढ्या रू कुंड्यांना करतील काय ते? सगळेच मुलं जर शाळेत आणतील तर ठेवतील थोडी. आणि कालच सगळं क्लीन केलंय बघा, तरी डाग काही जाईत जाईना, काय माहिती. काल एवढं घासून घेतलंय तरी पण डाग ना राहिलेच आहेत. हे बघा,
खातून येऊ.
परत एकदा घासावं लागेल. हां, त्याला व्यवस्थित असं दाबून द्या आतमध्ये, असं असं दाब म्हणजे झालं. ते कशाला घेतोय? बस आता माती नको टाकू. झालं आमचं रोप लावून. आता किती दिवसात येतं काय माहिती, पंधराला तरी जमा करायचंच आहे. तोपर्यंत साधे कोंब जरी फुटले, अंकुर जरी आले तरी भरपूर आहे. झालं झालं नाही ओली बेटा माती, पाणी आता जास्त नको टाकू त्याला ना. सुरुवातीला जास्त पाणी नाही लागत, एकदा कोंब फुटले का मग पाणी टाकायचं बस. हां, वॉश कर. आणि वॉश आहे ना व्यवस्थित कर, सगळं बेसिन नको खराब करू. आठ आठ वाजलेत आणि सगळं आवरून झालंय. प्लांट वगैरे लावला होता आणि त्यानंतर ना मग शिवणकाम करत होती, तर त्याचं ना सगळं घरात का कापड कापड झालेला होता. तर मग ते क्लीन केलं, नंतर मग स्वयंपाक केला, जेवण झालं, भांडे वगैरे आवरले आणि आता आठ वाजले आहेत. तर रोणीचा होमवर्क होता तर तो पण घेतला, अभ्यास करायचा होता तर अभ्यास करून घेतला. ड्रॉइंग होतं ते ड्रॉइंगचं करून घेतलं कंप्लीट. आणि त्यानंतर आमचे साहेब गेले होते खेळायला, म्हणजे रोनीत गेला होता खाली खेळायला आणि तिकडनं आला आणि अंगाला खरचटलंय. तर तेव्हापासून रोनीतनं हात पाय हलवणंच बंद केलंय. म्हणजे असं किती लागलंय आणि काय लागलंय, खरचटलंय. त्याच्यामुळे आठ वाजता आज झोपायला घेतलंय. दाखव तुझं लागलेलं. हे बघा, हाताला खरचटलंय. अजून कुठं लागलंय? पायाला. हम्म.
दोनच ठिकाणी ना. हं? तर हाताला खरचटलंय आणि पायाला खरचटलंय. तर तेव्हापासून ना हात असाच धरून ठेवलेला आहे आणि पाय पण हलतच नाहीये. असं वाटतंय जसं की खूप मोठं लागलंय, है ना. आणि आता
तर तुला लागलं असतं ना तू
मला पण लागलंय. मी लहान असताना मी सायकल चालवायची ना, माझ्या गुडघ्यांना हाताला सगळीकडे लागलेलं असायचं. पण
तर तुला आता
आता कशाला, मी आता थोडी ना पडते, मी सांभाळून चालते आता. लहान असताना सायकल चालवताना मी पण पडलीये.
जोरात चालवतात ना,
हा, जोरात नाही, नॉर्मल चालव, पण अशी पडली. शिकता तर पडतं, लागलं तर लागलं, थोडंसंच लागलंय.
थोडस कुठं
मग किती लागलंय?
खचकलंय.
हा, मग थोडंसंच खरचटलंय ना, जास्त थोडी नाही. स्ट्रॉंग आहे ना तू, मग काय. तर हातापायाला लागलंय. आता उद्या आंघोळ करताना कसं होईल काय माहिती. रोज तर असतंच कुठं ना कुठं, पण आता हातापायाला दोन्ही ठिकाणी लागलंय म्हटल्यावर आंघोळ करताना भयंकर त्रास होणार आहे. कारण पाणी पडल्या पडल्या आमचा आवाज खूप मोठा निघतो, हसायला येतंय. चला, आजचा छोटासा ब्लॉग आहे, कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. कारण आज काही नाही, स्टिचिंग वगैरेच करत होते आणि मग घरातली कामं वगैरे, असं विशेष काय झालं नाही, त्यामुळे मग काही व्हिडिओ झालाच नाही. रोनीची वॉच तेवढी आली होती आणि स्ट प्लांट वगैरे लावलं. आता सगळं झालं आहे आवरून, रात्र झाली आहे, आठ वाजता आठ वाजली आहेत. आणि काल उशीर झाला होता म्हणून मग रोनीतला आज लवकरच झोपवते. आणि असं पण त्याला लागलं आहे ना, त्यामुळे पण आता तो थोडासा डाऊन झाला आहे, तर मग पटकन झोपेल. तर चला, आजचा व्लॉग इथंच संपवते. कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. जे कोणी नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा आणि शेअर करा, लाईक करा. बाय.
लाईक.